नाही, आतमध्ये
मालिका बघितल्याशिवाय जमत नाही.
गडबड करू नका, सगळ्यांना एकत्र जवळ, सर्वांनी ताटाला हात लावा. हा, एक दोन एक मिनिटात लावा. चला बाद झालं, चला पुढच्या राऊंडला घेऊ. अरे बघ आता बस लगेच झाला सर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर.
नमस्कार, आज आपण आहोत नारायणगाव येथील शुभमसृष्टी सोसायटीमध्ये. या ठिकाणी आपण नागरिकांशी संवाद साधणार आहोत आणि लोकसभा निवडणुकीकडे ते कशा पद्धतीने पाहतात याच्या संदर्भात आपण त्यांच्याकडनं मतं जाणून घेणार आहोत. तर आपण या ठिकाणी आपल्यासोबत काही नागरिक आहेत. सर नमस्कार, आपलं नाव?
सुनील बडेरा.
सध्या लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे, तर तुम्हाला काय वाटतं आपला खासदार कसा असावा?
छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास, खराखुरा इतिहास जनतेसमोर आणणारे माननीय अमोल कोल्हे यांची रोज आपण रात्री नऊ साडेनऊ वाजता टी व्हीवर भेट घेत असतो. आज आपल्याला ते समक्ष भेटीस आले आणि आपल्या नारायणगावचे सुपुत्र आपल्या नारायणगावच्या समस्या सोडवण्यासाठी ते खासदारकीला उभे आहेत. आम्ही शुभम सृष्टी परिवारातर्फे त्यांना जाहीर पाठिंबा व्यक्त करतो.
सर, पण मुळात आपला खासदार कसा असावा असं तुम्हाला वाटतं? त्याकडे कोणते गुण असावे किंवा त्यांनी
खासदार ॲक्टिव्ह असावा, जनमानसातले प्रश्न जे बेरोजगारी आहे मु- मुख्यतः त्याची काहीतरी त्यांना माहिती असावी आणि ते सोडण्याकरता सोडवण्याकरता युवक युवक वर्ग असावा असं खासदारांकडे पाहून.
तरुण तडफदार खासदार असावा असं तुम्हाला वाटतंय. आपल्यासमोर पुढे अजूनही काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की नक्की तुम्हाला काय वाटतं की खासदार कसा हवा? सर नमस्कार, आपलं नाव?
संतोष सावंत.
लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, तुम्हाला काय वाटतं आपला खासदार कसा असावा?
सर, माझं सांगणं असं आहे की समाजामध्ये काही माणसं ही जन्मतःच मोठी असतात, तर काही माणसांना समाजानं मोठं केलेलं असतं. पण समाजामध्ये अशी सुद्धा काही माणसं असतात की जी स्वतःच्या कर्तृत्वानं मोठी झालेली असतात आणि स्वतःच्या कर्तृत्वानं मोठे झालेल्यांपैकीच असणारे आणि आपल्या आजच्या या खासदारकीच्या उमेदवारीला उमेदवार म्हणून या ठिकाणी आपले अमोल कोल्हे साहेब या ठिकाणी उपस्थित उपस्थित आहेत. आणि तसा खासदार म्हणजे कसं उच्च शिक्षित, सर्वांची सर्वांशी मन मिळावं असा असा खासदार आपणाला पाहिजे.
तुम्ही सांगताय एक मनमिळाऊ खासदार आपल्याला पाहिजे, परंतु आता अमोल कोल्हेंना आघाडीकडनं उमेदवार आहे, त्याचबरोबर खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना तिकडनं युतीकडनं उमेदवार आहे, तर यामध्ये तुम्हाला काय वाटतं, अमोल कोल्हेच का?
नाही, कसं उच्च शिक्षण म्हणजे कसं की सर्वांशी परिचित असा, सर्वांच्या आपण कसं म्हणतो की एकमेकांच्या तळागाळात जाऊन जो काम करेल असं आम्हाला त्यांच्यापासून खूप अपेक्षा आहेत. म्हणजे अमोल कोल्हे साहेब तळागाळात जाऊन सर्वांच्या अडीअडचणी ते पूर्ण करतील असं आम्हाला वाटतं, म्हणून आम्हाला त्यांच्याविषयी असं वाटतं.
पण असंही म्हटलं जातं की बाबा त्यांची ते सिरियलमध्ये काम करता अभिनेते आहे, ते वेळ देऊ शकणार नाही, मग याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, आम्हाला त्यांच्याविषयी पूर्ण विश्वास आहे, कारण त्यांनी त्या दिवशीच्या सभेमध्ये पण त्यांनी सांगितलेलं आहे की संभाजी छत्रपती संभाजीची मालिका ज्या दिवशी संपेल तिथून पुढं ते जनतेसाठी पूर्णपणे वेळ द्यायला ते तयार आहेत आणि बांधील आहेत असं त्यांनी त्याच दिवशी जाहीर केलेलं आहे. त्यामुळं त्यांच्या शब्दाच्या बाहेर आम्ही कधीच जाणार नाही.
नक्कीच तुम्ही त्यांच्या शब्दाच्या बाहेर जाणार नाही आहात. आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत. सर नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव अंकुश विठ्ठल कारके.
सर, आता लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे, आता या इलेक्शनच्या निमित्तानं सगळ्यांची पळापळ, सगळ्या कार्यकर्त्यांची पळापळ सुरू झालेली आहे, तर या निमित्तानं तुम्हाला काय वाटतं, आपला खासदार नेमकी कसा असावा?
आपला खासदार हा उच्च शिक्षित आणि जनतेशी मनमिळाऊ, जनतेची कामं करणारा पाहिजे. जनतेच्या ज्या अडचणी आहेत, रस्ते आलं, रेल्वे आलं, हे अनेक जे प्रश्न आहेत जनतेचे, हे जनतेच्या समस्या सोडवण्यासारखा आपल्याला खासदार पाहिजे.
तर या ठिकाणी दोन उमेदवार या ठिकाणी उप आपल्या लोकसभेला आत्ता अं, जाहीर झालेली आहे उमेदवारी, एक तर खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि दुसरं आहे की डॉक्टर अमोल कोल्हे. तर यापैकी तुम्हाला काय वाटतं, कोण आपल्यासाठी काम करू शकेल?
याच ठिकाणी काम करण्याचा विषय जर बोललं तर इथून मागच्या खासदारांनी त्यांनीसुद्धा कामं केलेली आहेत, पण जनतेच्या काही अजून अपेक्षा आहेत ह्या त्यांच्याकडून पूर्ण होत नाहीत. त्याच्यामुळं हा नवीन उमेदवार जनता स्वीकारणार का हे आपल्याला पाहायचं आहे.
खासदार आढळराव पंधरा वर्ष खासदार होते, तर त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
खासदारांनी भरपूर काम केलेलं आहे, परंतु काही गोष्टी या खासदारांच्या विरोधात आहेत, कारण त्यांनी काम केले नाही म्हणतात हे ते, पण काही अडचणी भरपूर आहेत की ज्यांनी कॉन्ट्रॅक्टदार, रस्त्यांचे कॉन्ट्रॅक्टदार करणारे जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत ते आणि शासनाने जे वरून त्यांना पुरेसा जे हे आहे ते पुरवलेलं नाही, त्याच्यामुळं काम जरा असमाधानकारक आहे.
नक्कीच या ठिकाणी नागरिक काही आपल्या भावना व्यक्त करतात की खासदार जरी पंधरा वर्ष असेल तर त्यांच्या काही कामं त्यांनी केलेली नाही किंवा अनेक त्यांच्याकडे त्रुटीही राहिलेल्या आहेत, त्याच्यामुळे नवीन उमेदवार पाहिजे अशी भावना या ठिकाणी नागरिक व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतात. यावर आपल्याकडे सोबत अजूनही काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की लोकसभे इलेक्शनकडे ते कशा पद्धतीने पाहतात. सर नमस्कार, सध्या आता लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे, सगळ्यांची प्रचाराची गडबड सुरू झालेली आहे, तर तुम्हाला काय वाटतं नेमकी आपला खासदार कसा असावा?
आपला खासदार आत्ता वेल एज्युकेटेड आहे. पूर्वीचे खासदार जरी बिझनेसमॅन असतील तरी यंग जनरेशनचा खासदार आणि वय झालेला खासदार याच्यामधला फरक असल्यामुळं त्यांच्या आम्हाला अमोल कोल्हे हा खासदार हवा असं वाटते.
का असं वाटतं की अमोल कोल्हे खासदार पाहिजे?
असं का वाटतं म्हणजे की नवीन उमदा तरुण आहे, त्याचबरोबर एज्युकेटेड आहे, त्याच्यामुळे तो खासदार असावा. संसदेमध्ये आपले म्हणणं चांगल्या पद्धत पद्धतीने तो मांडू शकतो ह्या हिशोबाने, आणि एक एक यंग जनरेशनला नवीन सपोर्ट असावा ह्या हिशोबाने सपोर्ट देणं गरजेचं आहे.
असं म्हटलं जातं की अमोल कोल्हे एक अभिनेते आहे, ते ते पुरेसा वेळ देऊ शकणार नाही, त्यामुळे तुम्ही याच्याकडे कसं बघता?
नाही, अभिनेते आणि संसद याच्यामध्ये फरक आहे. प्रत्येकजण असं त्याच्या कामातून थोडा वेळ देतोच आहे. आढळराव पाटील सुद्धा एक बिझनेसमॅन आहे, ते त्यांच्यातून त्यांना वेळ देतात संसदेला, तसंच ते ही वेळ देतीलच ना.
तर यापूर्वी आपलं खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे पंधरा वर्ष आपल्या विभागाचे खासदार आहेत, मग त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
कामावर तर समाधानाचा काही विषय नाही. एक नवीन जनरेशनचा माणूस आहे म्हणून त्यांना खासदारकीला सपोर्ट केला पाहिजे. उमदात वया वयाचा फरक असतो, या हिशोबाने केलं परिवर्तन व्हायला पाहिजे.
परिवर्तन व्हायला पाहिजे. नक्कीच नागरिक या ठिकाणी आपली भावना व्यक्त करतात की परिवर्तन व्हायला पाहिजे, नवीन तरुणांना संधी दिली गेली पाहिजे. तर यासोबत आपल्याकडं अजूनही काही नागरिक आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी एक तरुण आहे. दादा, तुझं नाव काय?
गौरव.
मतदानाचा अधिकार आहे तुला?
हो.
तर आता तू पहिल्यांदा मतदान करतोय, तर आता तुला काय वाटतं की आपला खासदार कसा असावा?
हो. यंग जनरेशनचे कामे करण्यासाठी तरुणच आपल्याला नेता असावा ही माझी अपेक्षा आहे व युवा युवा पिढीसाठी यंग यंग जनरेशन युवा नेता चांगला आहे.
का तुला असं वाटतं? त्याच्याकडे काय काय अपेक्षा आहे तुला, त्याने काय काय केलं पाहिजे?
त्यांनी तरुण पिढीचे जे प्रश्न आहे ते व्यवस्थितपणे त्यांनी सामोरे त्यां प्रश्न सोडवले पाहिजे त्यांचे. परत नागरिकांचे रस्ते, पाण्याच्या ज्या सोयी त्या पूर्णपणे केल्या पाहिजे, त्यांनी कामे केली पाहिजे त्यांनी, ही अपेक्षा आहे.
तरुणांचे नेमके कोणकोणते प्रश्न आहेत?
तरुणांच्या शिक्षणाच्या सोयी, तर आपला नारायणगाव शहर हे पूर्ण हे आहे, सिटी एरिया आहे, तिथं अजून सुविधा झाली पाहिजे तरुण मुलांसाठी, रोजगार वगैरे हे झालं पाहिजे.
तर तरुण या ठिकाणी त्यांच्या संधी किंवा त्यांना नवीन नवीन सोयी सुविधा उपलब्ध करून देणं, रोजगार निर्मिती करणं, यामुळं त्या तरुण तडफदार खासदार असावा अशी मागणी या ठिकाणी आपल्याला करताना पाहायला मिळतात. याचबरोबर अजूनही काही नागरिक आप आपल्यासोबत आहेत, तर या लोकसभा इलेक्शनच्या निमित्तानं आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि नेमकी त्यांच्या मनातला खासदार कसा आहे हे आपण जाणून घेणार आहोत. पण या ठिकाणी नागरिकांशी संवाद साधतोय की आपण नेमकी खासदार कसा असावा. आपल्यासोबत एक नागरिक आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सध्या लोकसभेचं इलेक्शन लागतंय, तर तुम्हाला काय वाटतं आपला खासदार नेमकी कसा असावा?
जनतेने पंधरा वर्षाचा खासदार पाहिलेला आहे. आता पुढील पाच वर्षाचा खासदार कसा द्यायचा हे जनताच ठरवेल. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनता योग्य उमेदवार निवडून देईल.
जनता योग्य उमेदवार निवडतील, पण तो उमेदवार नेमकी कसा असावा? याच्यापूर्वी खासदार होऊन गेलेले, आता नवीन उमेदवार या ठिकाणी उभे आहेत, तर तुम्हाला काय वाटतं की खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी पंधरा वर्ष खासदारकी निभावलेली आहे, त्याचबरोबर आता एक तरुण व्यक्तिमत्व म्हणून अमोल कोल्हेंकडे पाहिलं जाते, तर तुम्हाला काय वाटतं?
खासदारांचं काम करण्याची पद्धत पंधरा वर्षे जनतेने अनुभवलेली आहे. दोन हजार एकोणीसला जो कोणी खासदार होणार आहे त्या खासदाराचं काम पण जनता पाहणार आहे. पण जनतेच्या हातात हातात आहे खासदार कुणाला करायचं,
तुम्हाला काय वाटतं कोण व्हायला पाहिजे?
जनताच ठरवेल.
तुम्ही एक जनतेतलाच घटक आहात, तुम्हाला काय वाटतं नेमकं?
विषय असा आहे की आता पूर्वीसारखं राजकीय पुढाऱ्यांच्या हातात इलेक्शन राहिलेलं नाही. इलेक्शन हे सर्वसामान्य जनतेने हातामध्ये घेतलेलं आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळातच ठरेल खासदार कोण होईल.
परिवर्तन होईल असं वाटतं का?
नाही सांगू शकत.
खासदार कसा असावा आणि नेमके प्रश्न कोणकोणते समोर आहेत? सर नमस्कार. सध्या या लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे, ते नेमकी खासदार कसा असावा तुम्हाला तुम्हाला वाटतं?
खासदार हा राजकारणापेक्षा समाजकारण करणारा असावा आणि जनतेचे प्रश्न सोडवणारा असावा, का जेणे जेणेकरून जे सार्वजनिक प्रश्न जे असतील, समजा आता जो आत्ताच्या शिरूर अ, मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये जो मेन प्रश्न आहे तो वाहतुकीचा आहे.
कोणकोणते प्रश्न जनतेचे आहेत नेमके?
म्हणजे नारायणगावपासून जर पुण्याला जायचं म्हटलं तर एक तासाचा रस्ता आहे, पण नाईटला तुम्ही मोकळ्या रस्त्याने जर गेलं तर एक तासात जाता, पण दिवसा सकाळी एक आठ नऊ वाजता निघलं तर तुम्ही दोन तास नक्की आ- दोन तासात जाताय का तीन तासात याची नक्की शाश्वत नाही. मेन आहे ग खेडचा घाट. आता म्हणतात का आम्ही मार्गी लावलेला आहे, पण कधी होईल त्याची गॅरंटी नाही. आता इलेक्शनच्या तोंडावर लोक फक्त नारळ फोडतात, चालू करतात कामं, पण इलेक्शन आता महिन्यात संपणार आहे, त्यानंतर काय मागचं काय त्याची गॅरंटी कोण देणार आहे का? त्यानंतर जो चाकणचा चौक आहे तिथे जे होणार ट्रॉफिक आहे किंवा बाकीच्या मधल्या परिसरात जे छोटे छोटे मध्ये डिवायडर टाकलेत त्या ठिकाणी होणार ट्रॉफिक आहे, याची समस्या नक्की कोण सोडवणार? आत्ता प जो स- खासदार येईल, आम्हाला एवढीच अपेक्षा आहे का त्या खासदारांनी चाकणच्या चौकामध्ये एक अ, नाशिक फाट्याच्या जसा ब्रिज आलेला आहे तसा ब्रिज करावा आणि जी वाहतुकी समस्या आहे ही सोडवावी. कारण बरेचसे लोक जे आहेत नारायणगाव, मंचर, खेड या ठिकाणाहून रोज अपडाऊन करतात, जॉबसाठी असेल किंवा त्यांच्या कामासाठी असेल, त्यांना खूप मोठ्या समस्येला तोंड द्यावं तोंड द्यावं लागत आहे. ती समस्या सुटली पाहिजे, मेन हा मुद्दा आहे. तर ख- येणाऱ्या खासदारांनी जातीनं त्या गोष्टीला लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर एक सहा महिने किंवा वर्षाच्या आत तो प्रश्न सोडवावा, हीच जनतेची अपेक्षा आहे.
नक्कीच तुम्ही या ठिकाणी सांगता की हे जे काही प्रश्न आहे ट्रॅफिकचा असेल, वाहतुकीचा असेल, हे प्रश्न सोडवले गेले पाहिजे. मग या हे सगळे प्रश्न असताना तुम्ही तुमच्या बोलण्यात आज दिसतं की तुम्ही समाधानी नाही, त्यामुळे परिवर्तन होईल असं तुम्हाला वाटतं का?
परिवर्तन आता कसं असतं, परिवर्तन हे जनतेच्या हातात आहे. आज जनता अ, कोणत्या अँगलनी प्रत्येक अ, कोणाकडे पाहते तो महत्त्वाचा मुद्दा आहे. आता जर अ, राजकीय किंवा वैयक्तिक याने जर कोणाकडे पाहत असेल तर तो वैयक्तिक माणूस त्याच पद्धतीने त्याला निवडून देणार आहे. आज अ, जर लोकांना खरंच जर प्रश्न जर भेडसावत असेल तर लोक परिवर्तन कर करतील, पण पण तो प्रश्न जनतेच्या हातात आहे, असं वैयक्तिक मी तर आहे का सांगू शकत नाही.
नक्कीच जनता जनार्दन आहे आणि ती नेमकी आपल्याला जे काही प्रश्न आहे जे सोडवले जात नसतील तर ती परिवर्तनाच्या दिशेने नक्की जाईल असं या ठिकाणी नागरिकांना वाटतंय. यासोबत आपण अजून काही नागरिकांशी संवाद साधणार आहोत. तर आपण या ठिकाणी आपल्यासोबत काही नागरिकांशी संवाद साधणार आहोत की नेमकी त्यांना काय वाटतं खासदार कसे असावेत.
निवडणुका येतात आणि जातात, परंतु परिवर्तन पाहिजे आणि जनतेला जे गरजेचं आहे, जनतेच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवणारा खासदार पाहिजे. आतापर्यंत आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवाजीदादा आढळराव पाटील हे पंधरा वर्षे सत्तेमध्ये आहेत, पंधरा वर्षे खासदार आहेत. खासदार असताना त्यांनी अनेक कामं केली आहेत, जनतेची, समाजाची कामं केली आहेत. परंतु कामं करत असताना त्यांना भरपूर अडचणी आलेल्या आहेत. शासनाकडून त्यांना ज्या काही <clears throat> गोष्टी आहेत त्या अपुऱ्या पडत आहेत, त्याच्यामुळं थोडीशी जनता नाराज आहे. विमानतळ, आपलं खेडचं विमानतळ, हा विमानतळाचा प्रश्न होता, हा सासवडमध्ये गेला. ह्याच्या पाठीमागं खासदारांना असं टार्गेट केलं जातं आहे की तुम्ही विमानतळ घालवलं, परंतु खासदारांनी विमानतळ घालवलेलं नाही आहे. हे वरूनच शासनामधून हे विमानतळाचं परिवर्तन होऊन विमानतळ सासवडला गेलेलं आहे. पण बैलगाडाचं शर्य शर्यत जे असेल, बैलगाडा शर्यतसुद्धा तोच प्र विषय आहे. बैलगाडा ह्या पेठा एक जी संस्था आहे त्या पेठांनी ही बैलगाडा बैलांचं जे मुख्य प्राण्यांचं हाल होत आहेत ते हाल त्यांनी कोर्टामध्ये सांगून, कोर्टामध्ये त्यांनी पुरावे देऊन ती बैलगाडा शर्यत बंद केली. ह्याच्यामध्ये खासदाराचा असा काही हे नाही आहे की बुवा खासदारांनी जे बैलगाडा हे करावा. ह्याच्यामध्ये भरपूर गोष्टी आहेत की त्या गोष्टी त्यांना मुबलक पुरेपूर अशा होत नाही आहेत, त्यांना सपोर्ट मिळत नाही आहे.
वाहतुकीचा वाहतुकीचा प्रश्न, त्याच्याबद्दल काय सांगाल?
वाहतुकीचा प्रश्नाचा विषय जर घेतला तर ह्या पाच दहा वर्षाच्या काळामध्ये अतिशय भरपूर प्रमाणामध्ये वाहनं झालेली आहेत आणि रस्ता अपुरे पडतात. जेवढे रस्ते मोठे करतात तेवढे अपुरे पडतात. आणि त्यासाठी आता रस्ता नाशिक पुणे रस्ता हा चौपदरीकरण काम चालू आहे, परंतु मध्ये थोडं दरम्यानच्या काळामध्ये कॉन्ट्रॅक्टदारांचा गोंधळामुळे रस्ता अपुरा राहिलेला आहे. आता थोड्याच वेळात दिवसामध्ये हा रस्ता पूर्ण करण्याचं काम शासनाने दिलेलं आहे आणि थोड्याच दिवसात रस्त्याची समस्या सुटणार आहे.
तर नक्कीच या ठिकाणी कामं पूर्ण होतील, रस्त्याचे प्रश्न संपतील.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.